व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आहे हरतालिकेची पूजा. वाळू आणून असं महादेवाचे पिंड स्थापन केलं इकडे आणि इकडे पार्वती केलं आणि हे साईडला असं पूर्ण राऊंड हे करून असं एक स्थापनेची जागा केली, खाली रांगोळी काढले, इकडं पाट ठेवलं आहे कारण पूजेला खूप जणी येतात आणि खाली स्वस्तिक काढून चौरंग ठेवलं आहे, आरतीचं ताट तयार केलं आहे, समईचं तयार केलं आहे, ओटीचं सामान घेतलं आहे आणि इकडे फुलं आणि सगळ्या प्रकारचे हे पानं फुलं आणले, त्याच्याने आता मी सजवून घेणार आहे. अशी पूर्ण तयारी केली. तर असं मी दरवर्षी करते, तर तुमच्याकडे कसे करतात ते सांगा. माझ्या मामीकडे अशीच पद्धत होती तर मी तशीच करते. नैवेद्यासाठी फळं घेतलेत, ह्याच्यामध्ये काकडी असते कारण ही काकडी आज नैवेद्यात ठेवून उद्या ह्याच्यावरती उपवास सोडायचं असतं. आज बरेच जण निरंकार करतात, म्हणजे पाणी न पिता, कोणी कोणी म्हणजे दिवसभर पाणी नाही प्यायचं, संध्याकाळी केळी खाऊन पाणी प्यायचं. तर हे प्रसादासाठी आणि हे सकाळी उद्या काकडी खायचं, मग त्याच्यानंतरच उपवास सोडायचा. आणि इकडे असं हे केलं आहे, ओटीला काढून ठेवलं मी, ज्या कोणी सुवासनी येतात पूजा करतात त्यांना ओटी करते. अशी रांगोळी केली, सिम्पल असं केलं आहे कारण शिलाईचं ओढाताण खूप असतं. फुलं इकडूनच आणलेत. हे सगळं इथे खाली आहे गार्डन, तुम्हाला दाखवते. इथून मी सगळं हे जाऊन स्वतः घेऊन येते, विकत आणत नाही कारण आजी म्हणायची जे काही करतो ते मनापासून करायचं असतं, त्याच्यामुळे हे सगळं हे करते. आणि मी असं सगळं मांडून घेतलं आहे कारण शूटिंग घ्यायला कोणच नाही, म्हणजे आधी हे दाखवते, त्याच्यानंतर मग म्हणजे मी पूजेला सुरुवात करते. आता याच्यामध्ये हराळी, हे बेलाची पानं, आंब्याची पानं, 21 प्रकारचे पानं सांगतात. जिथं आपण राहतो तिथं जर भेटत नसेल तर मार्केटमध्ये हे सगळे पानं भेटतात. असं बांधलेली जुडी असते, ते आणून व्हायचं असतं. तर मी हे असं आणते आणि मी ह्याच्यातूनच 21 हे करते. तिकडं ऊद आणि कापूर ठेवले, पूर्ण सगळी तयारी करून घेतली. प्रसादासाठी खोबरं आणि नारळ ठेवलं आहे. असं सगळं आवरलं आहे. थोडीशी घाईघाई होते कारण कपडे भरपूर असतात, पण त्याच्यातही मला हे केलं की खूप समाधान वाटतं. हे ताट मला हळदी कुंकाला आलं होतं आणि हे मोरे वहिनीने दिलं होतं. खूप सुंदर असं ताट आहे, तर पूजेसाठी वापरते मी नेहमी. तर चला आता मी पूजा करून घेते, त्यानंतर मी तुम्हाला दाखवते. असं थोडंफार मी सजवून घेतले, जे काही पानं फुलं सगळे आणते मी असं पूर्ण चौरंगाला सजवून. केळीचे खांब असतील तर बांधून घ्यायचे आहेत, तिथं केळीचे खांब आहेत पण मला ते जमत नाही बांधायला करायला, म्हणून मी असं सिम्पलच करते, पण करते मी पूजा व्यवस्थित जसं जमेल तसं. तर चालेल, आता पूर्ण पूजा करून घेते, त्यानंतर मी दाखवते. पूजा करताना जमते का स्टँडला लावून मी प्रयत्न करते, पण शक्यतो जमणार नाही, कारण इथं ठेवायला कुठंच हे जमत नाही आहे. अशी अडचण असते आणि कुणीतरी असावं घरी तर ठीक पडतं. आज कोण नाही आहे घरी, छोटी आहे पण तिची 12वीचा अभ्यास चालू आहे, त्यामुळे मी तिला उठ उठ बाबा माझं शूटिंग आहे असं म्हणू शकत नाही. तर चालेल, अशा पद्धतीने पूर्ण आवरलं आहे मी. अशी मी छानपैकी तयारी केली. मला शूट पण घ्यायचं आहे ह्या साडीचं, कारण हे गौरीसाठी साडी आहे. ज्यांच्याकडून शिवायला आली होती त्यांनी सांगितलं की ह्याचं शूट करून तुम्हाला जमतं आहे का, तर म्हणले मी पूजा करणार आहे हरतालिकेचे. तर ते बोलतात त्या दिवशी हे करा, वेअर करा आणि शूट करून पाठवा, कारण हे रेंटवर द्यायच्या साड्या आहेत, तर त्यांना शूट करून हवं आहे. तर म्हणले दोन्हीही कामं होते. खूप घाई झाली आहे, इतकं काय आवरलं नाही आहे. तर चालेल, आता पूजा करून घेते पटकन. मी पूजेला सुरुवात केली. सगळ्यात आधी दिवा लावून घेतला आहे, समई आहे आणि दुसरं दिवा पण आहे आणि उदबत्ती, हे सगळं मी आधी लावून घेते. जसं जमेल तसं करते, कधी कधी मागे पुढे पण होतं आहे, पण सगळं मांडल्यानंतर सगळ्यात आधी दिवा लावून घेतला, उदबत्ती लावून घेतली आणि समई मी माझ्या बाजूला ठेवली होती लावण्यासाठी. मग त्यानंतर मी समई उचलून दुसऱ्या बाजूने ठेवणार होते. वाती सगळ्या व्यवस्थित केले. तर ही जी पूजा आहे जिथं करतो आपण ते स्वच्छ करायचं असते जागा. गावाकडे शेणाने सारून घेतात, तिथं आपण पुसून घेतो. केळीचे खांब सगळं सुशोभित करायचं असतं. गावाकडे सगळेजण मिळून करतात, एकाच घरात तिघी चौघी तर असतात, पण इथे आपण एकटे पडतो, त्यामुळं बऱ्याचदा खूप असं हे वाटतं की काय कमी जास्त होतं का काय होतं, पण जसं जमेल तसं आपण करतो. त्यात आपणाला तयारी करायची असते. जिथं मी पूजा मांडले होते, महादेव आणि शंकराचे पिंड स्थापन केले होते, तिथं सगळ्यात आधी विभूती म्हणजे भस्म लावून घेतलं, त्याच्यानंतर हळदी कुंकू वाहिलं, त्याच्यानंतर फुलं जे आहेत किंवा जे काही मी आणले होते पत्री ते सगळं ते हे करून घेतलं. सगळ्यात आधी पाणी वाहून घ्यायचं आहे, त्याच्यानंतर पंचामृत केलेलं आहे, ते पंचामृत वाहून घ्यायचं आहे त्याच्यावरती. अशी साधी सिंपल मी पूजा करते. आणि त्याच्यानंतर जे काही पत्री आणले होते ते 21 हे करून दोन्हीकडे वाहून घेतलं मी, शंकराला आणि पार्वतीला. हे व्रत पार्वतींनी शंकरासाठी केले होते, ह्याची कथा माहीतच आहे सगळ्यांना. 64 वर्ष फक्त पिकलेले पानाचे पानं खाऊन ती हे केली होती, म्हणजे ते तपश्चर्या केली होती. त्यानंतर तिला तिचा मनात जो होता तो वर तिला भेटला. तर आपण जोडीदारासाठी आणि आपल्या ह्याच्यासाठी आपण करत असतो. ह्या कुमारी काय करतात की पुढे आपला नवरा चांगला भेटावा, आणि लग्न झालेल्या ह्या करतात की त्यांना आयुष्य चांगलं भेटावं आणि जे काही आहे आपलं नातं चांगलं असावं. 7 जन्म बोलतात, आता 7 जन्माचं माहिती नाही आहे. सगळ्यांना वाटतं की 7 जन्मात तोच नवरा हवा आहे. बरेच त्याच्यावरती कमेंट येतात, ते कधी कधी चुकीचं वाटतं.
पण ज्याच्यासोबत आपण राहतो, ज्या आयुष्यात राहतो, सध्याच्या आयुष्यामध्ये त्याच्यासोबत व्यवस्थित राहावं, घरा प्रपंच जो काय आहे तो व्यवस्थित चालावं, आपले कामं व्यवस्थित व्हावं, मुलांवरती संस्कार चांगले व्हावं, सासर माहेरचे नाते सगळे आपण सांभाळून सगळ्या गोष्टी करावं, ही सगळ्या स्त्रीची मनापासूनची इच्छा असते. असं कुठलीही स्त्री नाही आहे की तिला असं वाटतच नाही की आपलं घर हे ते, कारण ती इतकं सगळं करत असते घरच्यासाठी, स्वतःसाठी, मुलांसाठी. सगळ्यात आधी ती घरच्यांसाठी करते, मुलांसाठी करते, आपल्या कामासाठी, स्वतःला ती मागे ठेवते. ही आधीपासून आपल्याकडे ही परंपरा आहे, आत्तासुद्धा तेच चालेल. भलं सगळं वातावरण बदललं आहे, जॉब करतो आहे, कामं करतो आहे, पण ती जी जबाबदारी आहे त्या स्त्री घरच्या स्त्रीवरतीच असते, मेन जी असते ते. आणि घरी सासू जावा सगळे असतील तर थोडे तरी ते कामं डिवाईड होतात. पण जेव्हा एकटे असतो, सगळं एकटीलाच पाहायचं असतं घरात जे काही आहे की नाही, कुठं जायचं आहे यायचं आहे, मुलांचा अभ्यास आहे, आजारपण आहे, सगळं आहे. हे सगळं करूनसुद्धा आपली स्त्री आपलं सगळं घर सांभाळते, त्याच्याबद्दल खरंच खूप आदर वाटतं. कोणाचीही मदत नसताना, कोणाचं हे नसताना एकटीने करणं खूप कठीण असतं. हां, ती काय आहे, घरातच असते, तिला काय काम असतं, असं सहज आपण बोलून जातो. पण तिच्या ठिकाणी आपणाला जेव्हा सगळ्यांनी ठेवून पाहिल्यानंतर लक्षात येतं की सकाळपासून संध्याकाळपर्यंत तिचं काय रुटीन असतं आणि कशा पद्धतीने करते. मी माझ्यावरूनच सांगते, आजच्या पूजेचं सगळं कालपासून मी तयारी करते, परत शिलाईचं काम आहे, घरचं सगळं आहे, उपास असतो, पण घरच्यांसाठी स्वयंपाक करायचं असतं. हे सगळं करूनसुद्धा हे व्यवस्थित करण्याची खूप मनापासूनची भावना असते. त्याच्यामध्ये कधीतरी थोडंसं उन्नीस वीस झालं तर इतकं मनाला लागून जातं. जसं जमतं तसं करायचं हे ठरवायचं आणि आपल्या रीती परंपरा आपण करायचं. कारण आपण जे काही करतो ते मुलांनी पाहतात आणि मुलं पुढे त्या गोष्टी सगळ्या करण्याचा प्रयत्न करतात. हे मेन असतं. मी सगळं करून घेतले, भस्म हे ते सगळं झाल्यानंतर मी आरती करून घेतले. अशी माझी पूजा पूर्ण झाली आणि छोटीसाठी कुकर लावला आहे तिकडे. तर असं पूर्ण मांडणी झाली. असं मनासारखी पूजा झाली की खूप बरं वाटतं. थोडंसं वेळेचं मला खूप हे असतं, कारण उद्या गणपती आहेत तर त्याचे ब्लाउजेस आहेत, नऊवाऱ्या आहेत, बऱ्याच जणांचे ड्रेस आहेत. तर लवकर सगळं आवरलं आहे. आता फक्त मैत्रिणी आले की त्यांचे ओटे भरायचे आणि त्या आले की आरती करायचं आहे. तुम्ही बोलतील आरती लावले नाही, समय लावले, आरत्या सगळेजणी मिळून करतो. मी माझी पूजा करून घेते, त्या येतात तसं त्यांची सगळी पूजा करून घेतात, मग शेवटी आम्ही आरती करून घेतो. असं दरवर्षी साधी सिंपल अशी मी पूजा करते, कारण जे काही आजीने शिकवलं आहे ते पुढे मी तशीच म्हणजे मला जमेल तसं करते. आजी एवढं तर मला जमणार नाही.
करता करता आले. कुकर बंद करते आणि इकडं डाळ लावलं आहे, आता याला फोडणी देते. ओ हां, बंद केलं आहे, ती ओरडून सांगते बंद कर. आणि इकडं शिलाईचं चालू आहे माझं, जे जे शिवायचे ते काढून ठेवलेत. हे सगळे आत्ता दिवसभर घेऊन जाणार आहेत, कारण ह्याच्यातले बरेचसे उद्या गणपतीसाठी आहे. तर असं सगळं माझं आवरून झालं आहे. तर मैत्रिणी आल्यानंतर मी शूट घेईन की नाही मला खात्री नाही आहे, कारण मी आता शिवायला बसणार आहे. त्यांना जमेल तसे त्या येणार आहेत, कारण त्यांच्याकडे गणपतीची तयारी असते, सगळं करणं असतं आणि एकट्याच असतात, शाळेला सुट्टी नाही, मुलांना नेणं आणणं सोडणं सगळं करून मग त्या येणार आहेत. बघूया. ज्या काही आपल्या परंपरा रीती आहेत ते आपण केलं की घरात एक प्रसन्न वातावरण असतं आणि खूप छान वाटतं, कारण हे बघूनच आपले मुलं शिकणार आहेत. ह्या गोष्टी सगळं आपण करत गेलं की मुलं पाहतात. सांगणं वेगळं, प्रत्यक्षात करणं वेगळं. प्रत्यक्षात केलं तर लक्षात येतं. आता मलाही हे लक्षात आहे की मामी कशी पूजा करायची, आई कशी पूजा करायची, किंवा लग्न झाल्यानंतर सासूबाईंचं मी पाहिलं आहे. सगळ्यांकडे रीती थोड्याशा वेगवेगळ्या असतात, पण आजी जशी करायची तसं आमच्याकडून कोणाला जमत नाही. पण बोलतात ना, 100मधून 25%ही केलं तरी हे होतं. आजी नेहमी म्हणायची की तू मनापासून करत जा, ते देवापर्यंत पोचतंय. मी यव्वा बोलायची, सगळेच यव्वा बोलायचो. आजही ती नाही आहे तरी ती सोबत आहे, ती पाहते, आजूबाजूलाच आहे असं वाटते. म्हणजे जे संस्कार असतात ना, हे संस्कार असतात, हे लक्षात येते. तर ह्या सगळ्या गोष्टी केल्या की आपले मुलं घरी पाहतात, येणार जाणारे पाहतात, त्याच्यामुळे घरी वातावरण प्रसन्न असतं. ह्या साईडला माझा सोफा होता तो असा काढला आहे आणि असं छान दिसतंय. तर 12च्या आत माझी सगळी पूजा झाली, हे झालं, शूटिंग ते करून झालं, कारण ते शूटिंग थोडं केलं आहे, थोडं मी करणार आहे. आणि आत्ता बरेच जण येणार आहेत, तर मी चेंज करून घेते. मग त्यानंतर मग जसं जमेल तसं दिवसभर माझं शिलाईचं काम चालू असतं. मी पण म्हणजे निरंकार करते. संध्याकाळी 5-6 वाजता एक केळी खाऊन पाणी पिते आणि त्यानंतर काहीच नाही, असं हे दरवर्षी करते. पण मी इथं देवीला हेही मागून घेते की मला नसेल जमत तर मी जेवढं जमेल तेवढं करेन, नसेल जमत तर मी खाऊन पिऊन करेन असं सांगते. पण शक्यतो एक वेगळी ताकद येते. आत्तापर्यंत कधीच असं झालं नाही, जमून जातं. पण जसं वय तुमचं वाढतं तसं थोडंसं रिस्क असतं. डॉक्टर सांगतात की तुम्ही इतके कडक उपवास करत जाऊ नका. तर अशा पद्धतीने माझी हरतालिकेची पूजा पूर्ण झाली. तुम्ही कसं केलं ते नक्की सांगा. तर भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.